आपल्या पारंपरिक पदार्थामधला सर्वात कमी साहित्य लागणारा आणि अगदी पटकन बनणारा हा पदार्थ, चवीला उत्तम आणि आरोग्यासाठी सुद्धा एकदम पौष्टिक असा हा पदार्थ आहे. खपली गव्हाची खीर नागपंचमीला आवर्जून बनवली जाते. अगदी सहज कोणालाही करता येईल इतकी सोपी रेसिपी आहे. तर यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. त्यानंतर ओल्या नारळाचे उभे काप एकदम पातळ असे चिरून घेतलेले आहेत. थोडीशी बडीशेप आणि सुंठ, त्यानंतर लागणार आहे गूळ आणि आपल्याला लागणार आहे खपली गहू. खपली गव्हाऐवजी तुम्ही साधा आपला रोजच्या चपातीसाठी जो वापरतो तो गहू वापरला तरीसुद्धा चालेल. खपली गहू थोडासा टोकदार असतो आणि रंगाने सुद्धा जास्त डार्क असतो. तर पहिल्यांदा गहू 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. त्याला हाताने असा चोळून धुवायचा, म्हणजे त्यावरती खपलीसारखं जे असतं ते निघतं, त्यामुळे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पूर्णपणे स्वच्छ दिसायला लागेल इथंपर्यंत आपल्याला हा गहू धुवून घ्यायचा. आणि एक 5 ते 10 मिनटं हा गहू तसाच पाण्यात ठेवायचा, म्हणजे त्याच्यावरची साल जी आहे ना ती थोडीशी मऊ पडेल. त्यानंतर एका चाळणीत हे गहू ओतायचे आणि संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही कोणतंही कापड घ्या ज्यातून पाणी शोषलं पाहिजे असं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये गहू बांधून एक अर्धा तास आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे गव्हावरची जी साल आहे ना ती एकदम मऊ पडेल. तर एक अर्धा तास हे आपण असंच ठेवून द्यायचं. अर्धा तास झाल्यानंतर हे गहू आपण कांडून घेणार आहे. तर आपली आई आजी ही उकळामध्ये कांडून घ्यायची, ज्याला गहू सडणे म्हणतात. तर ते गहू सडून घेतल्यानंतर खीर खूप छान व्हायची. पण आता आपल्याकडे मिक्सर आहे, त्यामुळे आपण हे मिक्सरमध्येच सडून घेणार आहे. गव्हामध्ये जास्त ओलावा असायला नको. आता बघू शकता त्याचे जे टोक आहेत ते पांढरे पडलेले आहेत, त्यामुळे हे लगेचच सडले जातात. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडेसे गहू घ्यायचे. जवळपास मी फक्त 2 मूठ होईल इतकंच गहू घेतलेलं आहे. एकदाच जास्त गहू घ्यायचे नाहीत, त्यामुळे ते व्यवस्थित सडले जाणार नाहीत. गहू बारीक करताना एकदम मिक्सर फिरवून बारीक करायचं नाही, पल्स मोडवरती हे बारीक करून घ्यायचं, त्यामुळे गव्हाचा जास्त भुगा नाही होणार. आपल्याला पूर्ण गहू बारीक करून घ्यायचं नाही आहे, फक्त हलके त्याचे गव्हावरची साल निघली पाहिजे. आता इथे मी सगळे गहू सडून घेतलेले आहेत. आता हे एक तासभर तरी तुम्ही पूर्णपणे सुकवून घ्या, फॅनखाली किंवा मग उन्हामध्ये सुकवून घ्या, म्हणजे मग त्याचा जो कोंडा निघलेला आहे ना तो लगेचच वेगळा होईल. जोपर्यंत हे गहू असे ओलसर असतील तर कोंडा अजिबात बाजूला जात नाही, चिटकून बसतो, त्यामुळे खिरीमध्ये थोडंसं कचकच लागतं. तर अशा पद्धतीचे जर तुम्ही कांडून गहू ठेवले आणि उन्हामध्ये कडक वाळवून ठेवले ना तर तुम्ही वर्षभरसुद्धा असे गहू सडून ठेवू शकता. जेव्हा लागेल खीर बनवायची असेल तेव्हा हे वापरू शकतो. आता हा कोंडा काढून झाल्यावर सुद्धा एकदा किंवा दोनदा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे जे उरलेला जो कोंडा असतो तो सुद्धा पाण्यासोबत निघून जाईल. हे कांडलेले गहू थोडेसे पाकडले ना तर कोंडा आपोआप बाजूला जातो.
आता मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला तुम्ही एका मोठ्या पातेल्यात शिजत ठेवा किंवा मग लगेचच आपल्याला करायचे असेल तर याला आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ शकतो. पातेल्यात शिजत घातलं तर गहू शिजायला थोडासा वेळ लागेल, पण कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्यामध्ये हे गहू शिजले जातील. आता खूप सारं पाणी यामध्ये नाही घालायचं आहे, अगदी थोडंसं जसं आपण भात शिजवताना घालतो तितकंच पाणी घालायचं आहे, कारण आपण गहू सडून घेतलेले आहेत त्यामुळे याला जास्त पाणी नाही लागत. आता हे गॅसवरती ठेवून याला 4 ते 5 शिट्ट्या देऊन गहू मऊसर असे शिजवून घ्यायचे आहेत. कुकरचं झाकण लगेचच उघडायचं नाही, त्यामुळे गहू अगदी मऊसर होतो आणि खीरसुद्धा अगदी छान होते. तर बघा, गहू अगदी मऊ शिजलेला आहे. आता या स्टेजला तुम्ही कुकरमध्येच गूळ घालून पुन्हा थोडंसं शिजवून घेऊ शकता. मी इथे कढईमध्ये काढलेलं आहे. तर आत्ता कढईमध्ये गहू बसले होते, परंतु खूप सारा गूळ झाला, त्यामुळे मग गुळाचं पाणी जसं होईल तसं मग कढईतून बाहेर येईल, म्हणून मी नंतर कढईसुद्धा चेंज केली आणि एका मोठ्या कढईमध्ये हे गहू काढून घेतले. त्यामुळे व्यवस्थित हलवता येतील आणि गहू आपल्याला चांगले असे घोटून घ्यायचे असतात, त्यामुळे मग भांडं थोडंसं मोठंच वापरा. गुळाचं पाणी झाल्यामुळे खूपच पातळ अशी खीर झाले असं वाटत असेल, परंतु जसजसं गूळ शिजत जाईल खीर दाटसर व्हायला लागते. आता यामध्ये मी उभे नारळाचे जे काप करून घेतलेले आहेत ओल्या खोबऱ्याचे ते घालूया. ओल्या नारळाचे काप असे शिजताना घातले ना तर त्याचा गूळ जे असतो तो त्यामध्ये व्यवस्थित असा मुरला जातो आणि ते खूप छान लागतं. तुम्हाला असेच काप घालायचे नसतील तर थोडंसं तुपामध्ये परतवून मग घातले तरीसुद्धा चालतील. आता हे गुळाचं पाणी खूप झालेलं आहे, याला आपण पूर्ण दाटसरपणा येईपर्यंत हे अजून शिजवून घ्यायचं. आता यामध्ये सुंठ आणि बडीशेपची जी पावडर करून घेतली आहे ती घालायची. मनुके घेतलेले आहेत ते सुद्धा घालायचे. आता काजू बदाम मी या स्टेजला नाही घालत आहे, ते थोडेसे तुपामध्ये परतवून मग खिरीमध्ये घालणार आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण सुंठ आणि बडीशेपची पावडर यामध्ये घालतो तेव्हा खिरीचा जो वास आहे ना तो अगदी घरभर दरवळतो. आपली आजी पणजी जेव्हा ही गव्हाची खीर बनवायची ना त्यावेळी फक्त ओलं खोबरं, तूप आणि दूध वापरलं जायचं, काजू बदाम वगैरे आधी वापरलं जायचं नाही. परंतु आपण आता प्रत्येक खिरीमध्ये सुकामेवा हा वापरतोच. आता मी एका तडका पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप हलकं गरम होऊ द्यायचं, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर तुपातून असा धूर निघतो आणि त्याचा एक वेगळा वास यायला लागतो. एकदम मंद गॅसवरती हे तूप विरघळवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण काजू बदामचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि हे कुरकुरीत होईल इथपर्यंत भाजायचे आहेत. थोडंसं भाजत आलं की यामध्ये आपण घालणार आहे 1 चमचा खसखस. तर खसखस लगेचच करपते, त्यामुळे घातलं की लगेचच हलवायचं आणि खिरीमध्ये हे तडका ओतायचा. खसखस अशी तुपामध्ये भाजल्यामुळे खिरीला चव खूप छान येते. आता आपण मिक्सरमध्ये कांडून घेतो, कुकरमध्ये शिजवतो, त्यामुळे ही खीर पटकन बनते. परंतु आधी कसं असायचं की गहू आधी उकळामध्ये कांडून घ्यायचे, मग ते पाखडायचे, त्यानंतर चुलीवर खीर शिजवून घ्यायची, त्यामुळे थोडासा वेळ लागायचा, परंतु आता ही पटकन बनली जाते. आता बघू शकता गूळ पूर्णपणे गव्हामध्ये असा मुरला गेला आहे, त्यामुळे खीर एकदम दाटसर अशी झालेली आहे. खपली गव्हाची मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आपली कोणतीही पारंपरिक रेसिपी करताना साहित्य अजिबात जास्त लागत नाही, अगदी पटकन बनणाऱ्या रेसिपी असतात आणि चवीला तर अप्रतिम असतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.